Audio Jungle. Audio Jungle.
Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांचा.
दिनांक 15 ऑगस्ट रोजी संपूर्ण भारत स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी या गावी अज्ञात समाजकंटकानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज हा पहूर बंदचा कार्यक्रम आम्ही घेतला होता. त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज 15 ऑगस्टच्या दिवशी, 14 ऑगस्टला रात्री झाली ही घटना आणि 15 ऑगस्टला सकाळी उजेडा झाली.
गेल्या घटनेचा आम्ही भारतीय राष्ट्रीय चर्मकार समाज पहूर शाखेतर्फे मी निषेध नोंदवत आहे. निषेध, निषेध. आणि पोलिसांनी त्या आरोपीचा शोध लावला, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा कौतुक करीत आहे. धन्यवाद.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी रोजी विटंबना एका समाजकंटकाने करण्यात आली शेंदुर्णी या गावी. म्हणून आम्ही आज पहूर बंदचे हक्क व्यापारी वर्ग असेल, बाकीचे लोक असेल, सर्वांना दिली आणि सर्वांनी आमच्या हाकेला उत्कृष्ट असा प्रतिसाद देऊन पहूर बंद ठेवलं. पहूरमधील सर्व सामाजिक संघटना, सर्व राजकीय पक्षातील सर्व कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांनी आवर्जून इथे भेट दिली. त्यासाठी मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि पोलीस प्रशासनाने त्या दिवशी, म्हणजे घटना फारही गंभीर होती, परंतु घटनेचं गंभीरता ओळखून पोलिसांनी आरोपी 2 तासामध्ये त्याला जेरबंद केलं आणि समाज बांधवांना शांततेचं आवाहन केलं. मी सर्वात प्रथम पोलीस प्रशासनाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशी शांतता अबाधित राहिली पाहिजे. आणि मित्रांनो, पोलिसावर कुठल्याही प्रकारचं आपण दडपण न आणता आपण संविधान मानणारे लोक आहे आणि संविधान मार्गानेच आपण आंदोलन आपले नेहमी व्यक्त केलं पाहिजे अशी अपेक्षा बाळगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी फिरोज तालुका आदिवासी एकता विकास समिती संस्थापक अध्यक्ष. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांनी ह्या देशाला चालना दिली घटनेच्या आधारे, त्यांच्या पुतळ्याची विटंबना झाली. या संदर्भात मी आदिवासी एकता विकास समितीतर्फे व आदिवासी बांधवातर्फे जाहीर त्या गोष्टीचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.